भाजी धुईचं काम चालू आहे. खळा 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 खळा.
मग सगळं चाललंय, चालू आहे आमचं. काय करते बाया?
एकच काम कर असं
काय करू, माझ्या अंगावर लावू नको.
घरातला पळगा आणि एक हांडा आणला तर बरं होईल.
आताशी वाळलंय.
माझा हांडा भरायला.
बर, भाजी धुईचं चाललंय.
पाणी परत कुठनं आणू प्यायला?
दोन आठ दिवशी.
मोठीच मोटर चालू केली आहे.
आता कुठं बसती मग खेळत? लय उशीर झालाय, तिकडे गुरं बोंबालते ते. काय करू आता? त्यांना उलट खाया नेऊन टाकावं लागेल.
हा बळ तर इतकं गार असतंय सकाळपासून.
पाऊस आला तर त्यांना खाया यायचं नाही.
लयच पाऊस पडत असेल बघा.
अरे देवा, मी तर भिजली.
लय झटकते अंगावर.
हा, इकडे बसा की मग आता. जशी असले पेंद्या.
भाजी धुवून झाली, डोक्यावर परत आभाळ आलं, मोठ्या मोठ्याने वाजायला लागलं आणि भाजी धुवून टाकली आहे. आता तिथे नेऊन बाजव लावायची आणि आता मोठ्या पायपानीच टाकीत पाणी भरायचं.
ए, धरा.
कस पाण्याचा ढवढवच केलाय सारा.
हो, हे अशी आलं फिरतंय.
आले आता काय ते आभाळ तर लय भेव दाखवतोय.
चल बाई, मला गुरांना खायला आणा.
ऊन घालावते ती पण निलावाव द्यायची नाही ती.
बापूंची चालली बाजारला जायची तयारी आहे ना.
हा.
काय म्हणला ना सून घालावतेल पण.
नासवून घालवल राजी, पण बाजारला निलाव द्यायची नाही.
हा.
हाय अशी.
नाही बा बापू, अहो इकत्यात येत त्या भाजी तरी कुठं लय आहे.
अरे नक्की तसलं करणार ती. ती इकती. अरे ही ही नासून खालचं साऱ्यातलं पाणी साचतंय.
3 वेळा गेलं की भाजी संपून जाते.
अरे कशाचं तीन वेळा आणि कशाचं काय, कुणाला काय म्हणती.
बर असं दे आता जा.
आता बसली घरी गुलाटण्या मारीत, काय कोणाला म्हणावा.
<laughs> चाललंय बापूंला आमच्या लय भारी गोल असा ढीग लावायला इथं.
पाऊस चालू आहे.
पाऊस चालू आहे. हो, पाऊस बंद नाही सकाळ धरून. पावसाचं हाय चालू असू द्या. चालल्यात बापू बाजारला.
केवढ्याला पिंडी तुमच्याकडे ती सांगा. आमच्या इकडं असेल बघा 10 रुपयाला, आज का 5 ला कोणास ठेव हे असली.
हा
मग आता मला काय माहिती हो, मी जाऊनच येत नाहीत बाजारला.
<laughs>
हा, कुणाला काय म्हणता.
बरेच जण सांगतात आमच्या इकडे 30 रुपयाला आहे, कोण म्हणतं 60 रुपयाला आहे, कोण म्हणतं 40 रुपयाला आहे. पण लांब लांब ते मुंबई, संभाजीनगर असं लांब, पुणे हे.
पुण्यात महागच असती हो. आता बंद कर.
आमच्या इकडे असेल 20.
बापूचं पटलं तर टाका व्हिडिओ हे एखादं हे कमेंट बिमेंट. हा, आणि आता बंद कर टाकायचं आणि भाजी लावू लाग.
बर, बापूंना भाजी लावू लागते आणि मग परत चालू करते.
हा.
बांधलं गोटुडं,
तेव्हा एवढी पिशवी ठेवून ये बाजरीला होईल.
आत्याचं उरकलं आणि आता निघाल्या. तर माझा गॅस चालू आहे. भाकरी करायला चालू केलं तर मी अगं आय गप ग. गप बस. हात चल. हात कशाला त्यात हे करते. शापू चुक्याची भाजी केली आहे. तुम्ही नाही का मला ते हे शापू आणि चुका शिजवून मस्त मध्ये हाटून वगैरे भाजी केलेली अशी. कोणाकोणाला आवडते ती सांगा. आणि आता करायच्यात भाकरी ज्वारीच्या. पण बापूंनी आवाज दिला म्हणून ते गेले त्यांना लावू लागायला. असं द्या.